veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरी यांच्या तत्वप्रणालीनुसार व राष्ट्रधर्म प्रचार समिती दासटेकडी संलग्नित तालुका श्री गुरुदेव सेवा समितीतर्फे स्वर्गीय शकुंतलादेवी राधेशामजी लोया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित श्यामली विशेष शिबिराचं आयोजन दोन मे पासून करण्यात आलं होतं. सुसंस्कार शिबिरामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, अमरावती अशा विविध जिल्ह्यातून दोनशे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना आदर्श दिनचर्या, विविध खेळ, मल्लखांब, लाठीकाठी, दांडपट्टा, बौद्धिक थोरांचे चरित्र, राष्ट्रप्रेम असे विविध प्रदि प्रशिक्षण या शिबिरातून दिले गेले. या शिबिरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बालकीर्तनकार कुमारी कृष्णा प्रियाजी या नऊ वर्षाच्या मुलीनं कीर्तनातून सुसंस्काराचे धडे देऊन विद्यार्थ्यांची मने जिंकली. त्याचप्रमाणे या विशेष शिबिरामध्ये श्री गुरुदेव सेविका श्यामली समर्पण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासून संपूर्ण दिवस श्यामली या नावाने चांगला करण्यात आला. त्यामध्ये रामनाम लेखन कार्यशाळा घेण्यात आली. प्रशिक्षिका सौ राधाताई भूत, गौरी भूत व राधेश भूत यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण रामनाम लेखन शाळा सर्व विद्यार्थ्यांच्या सोबत पार पडली. सोबतच जादूचे प्रयोगही व्ही एम राठोड सर यांनी दाखविले. आरोग्य मार्गदर्शन शिबिर व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून सामुदायिक प्रार्थनामधून श्यामलीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. श्री मनोजीजी विश भिष्णूरकर निर्माता यांचा तुकडोयादास चित्रपट दाखविण्यात आला. मातृदिनानिमित्त वणी येथील ग्राम गीताचार्य विजयाताई देहकर यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या हस्ते मातृशक्तीचं पूजन करून मातृशक्ती गीतांनी साजरा करण्यात आला. त्या क्षणी सगळ्यांचे डोळे पाणावले होते. शिबिरामधील संपूर्ण विद्यार्थ्यांचं धामणगाव नगरीतून रामधा रा रामधून प्रभात फेरीचं आयोजन श्रीमती हिरीबाई नंदलालजी लोया स्मृती भवन लोयावाडी ते गांधी चौकपर्यंत करण्यात आलं होतं. त्यामध्ये विविध सामाजिक संघटनेतर्फे ठिकठिकाणी विद्यार्थ्यांना ज्यूस, नाश्ता व खाऊचं वाटप करण्यात आलं व या प्रभात फेरी ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टर महेशजी साबळे यांनी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी ने आण करण्यासाठी स्कूल ऑफर स्कूल ऑफ स्कॉलरच्या प्राध्यापिका के साई निर्जा यांनी बसची व्यवस्था केली. तसेच राधेश भूतने जुन्या काळातील दमण बैलगाडीतून व राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढली. हे विशेष आकर्षण ठरले.